नमस्कार, मी करुणा विजयकुमार गुरव, जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा दोड्डाळ, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. निपुण भारत अभियान अंतर्गत आपल्याला सन दोन हजार सव्वीस पर्यंत आपला वर्ग शंभर टक्के अध्ययन स्तर प्राप्त आणि अध्ययन निष्पत्ती प्राप्त बनवायचा आहे. त्यासाठी आपण विविध शैक्षणिक साहित्यांचा वापर करू शकतो. तर विविध शैक्षणिक साधने वापरून मूलभूत संकल्पना आपण कशा पद्धतीने स्पष्ट करू शकतो, त्यांचा सराव कशा पद्धतीने घेऊ शकतो, ते आपण प्रत्यक्ष साहित्याच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग पाहूयात. चला तर आज आपण आपल्या वर्गाचा अध्ययन स्तर वाढवण्यासाठी अशा वेगवेगळ्या पद्धतीचे साहित्य, बेरीज मशीन, बेरीज गाडी, वजाबाकीवर आधारित साहित्य, शब्दफुले, संख्यावाचन पाटी, पुन्हा एक गेम आहे आणि हे मनातले अंक अक्षर ओळखणारा खेळ, असे विविध साहित्य आज आपण पाहणार आहोत. ओके, चला तर आपण प्रत्येक साहित्य कशा पद्धतीने वापरायचं याचं प्रात्यक्षिक पाहूयात. तर ही आहे बेरीज गाडी. तर पहा, या साहित्याच्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांना एक ते वीस अंकापर्यंतची बेरीज शिकवू शकतो. आपल्याला जे कृती कार्यक्रम चालू आहे त्या अंतर्गत इयत्ता दुसरी वर्गासाठी एक ते वीस अंकापर्यंतच्या बेरीज दिलेल्या आहेत, त्या स्तरासाठी आपण हे साहित्य वापरू शकतो. तर पहा, इथं संख्या दिलेली आहेत सहा अधिक चार. तर विद्यार्थ्यांना काय करायचं, आधी सहा अंक दिलेले आहेत, तर ही गाडी आपल्याला सहा पर्यंत आधी नेऊन ठेवायची. तर पहा, सहा इथं बाण आहे, तो बाण सहा या अंकावर आला पाहिजे, म्हणजेच आपली गाडी आहे सहाला. आता पहा, सहा मध्ये चार मिळवायचा आहे, म्हणजेच ही गाडी चार घरे पुढे जाणार आहे. तर पहा, एक दोन तीन चार, म्हणजेच आता ती गाडी कुठं पोहोचलेली आहे, दहा या संख्यांवर, म्हणजे सहा अधिक चार याचं उत्तर येतं दहा. अशा पद्धतीने तुम्ही निरनिराळ्या संख्या बदलून विद्यार्थ्यांना बेरीज शिकवू शकता. तर तुम्हाला हे डस्टरच्या साहाय्याने पुसता देखील येईल, कारण इथं सेलोटेप चिटकवलेला आहे, प्लास्टिक आहे, त्यामुळे हा अंक या ठिकाणी इथं पुसला जाऊ शकतो. ओके, तर तुम्हाला मी आता सध्या बोटाने पुसलेले आहे, तर तुम्ही डस्टरच्या साहाय्याने पुसून हे अंक बदलू शकता आणि अशा पद्धतीने बेरजेचा सराव घेऊ शकता. तर या साहित्याचं नाव आहे बेरीज मशीन. या मशीनचा उपयोग करून आपण विद्यार्थ्यांकडून कृतीयुक्त पद्धतीने बेरीज ही संकल्पना त्यांना आपण समजावून देऊ शकतो. तर आपण गायत्री सोबत हा खेळ खेळणार आहोत. ही आहे पहिलीतली गायत्री. या ठिकाणी मी गायत्रीला इथं दोन संख्या देणार आहे. तर गायत्री, या ठिकाणी कोणतं चिन्ह आहे? बेरीजचं चिन्ह आहे, म्हणजे आपल्याला दोन संख्यांची बेरीज या ठिकाणी करायचं आहे. या ठिकाणी मी पहिली संख्या तुला दिलेली आहे, किती आहे?
चार. आणि दुसरी संख्या या ठिकाणी दिलेली आहे, किती आहे? तीन. म्हणजे आपल्याला चार अधिक तीन करायचं आहे, कारण इथं अधिक चिन्ह आहे, चार अधिक तीन करायचं आहे. तर या ठिकाणी आपल्या जो मशीन आहे त्या मशीनचा इथं बॉक्स आहे. तर या बॉक्समध्ये चार या संख्या एवढ्या हे जे साहित्य आहे ते टाकायचं आणि या ठिकाणी तीन साहित्य या ठिकाणी तुला टाकायचं. इथं किती आहे? हा, तर चार टोपण तू त्या ठिकाणी टाक, एक एक टाक मोजत, एक दोन तीन चार, बरोबर.
तीन,
आता इथं किती आहे गायत्री? तीन. एक दोन तीन. ओके, आपण चार मध्ये तीन मिळवले. बेरीज करणे म्हणजे मिळवणे, एकत्र करणे, की नाही? तर आता हे जे आपण इथं चार आणि तीन मिळवलेले आहेत ते आपले एकत्र इथं झालेले आहेत. जरा मोठ्या आवाजात मोजायचं. हा, मशीन मधून आपली बेरीज होऊन आलेली आहे. मोज, एक एक करून मोज, माझ्या हातात दे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात,
हम्म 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 सात. किती आली? चार अधिक तीन ची बेरीज सात.
सात,
तो सात अंक इथं लिहायचा आहे. ह्या पेननी लिही, इथं सात अंक लिही, इथं लिहायचं यावर. तर पहा, इथं सेलोटेप लावल्यामुळं इथं अंक लिहिला जाणार आहे. ती इंग्लिशमध्ये लिहिली आहे, मराठीतून सात लिहून दाखव. तर इथं अंक लिहिला जाईल. तर आपल्याला डस्टरच्या माध्यमातून हा अंक पुन्हा पुसता येईल आणि वेगवेगळे संख्या कार्ड वापरून पुन्हा आपल्याला विद्यार्थ्यांकडून बेरीज देता येईल. तर अशा पद्धतीने दोन अंक कार्ड, संख्या कार्ड विद्यार्थ्यांना देऊन त्यांची बेरीज आपण या बेरीज मशीनद्वारे करून घेऊ शकतो. विद्यार्थी सुद्धा आनंददायी पद्धतीने ही बेरीज क्रिया आनंदाने करतात, याचा आनंद घेतात. ओके, ही आहे संख्या वाचन करण्याची पाटी. तर आपण विद्यार्थ्यांच्या गटामध्ये किंवा जेव्हा आपण दत्तक मित्र म्हणून विद्यार्थ्यांची जोडी लावलेली असते तेव्हा ही पाटी आपण देऊ शकतो. जे अध्ययन स्तर निश्चितीमध्ये, संख्या वाचनमध्ये, संख्या ज्ञानमध्ये मागं राहिलेले आहेत त्या विद्यार्थ्यांना सरावासाठी आपण ही पाटी देऊ शकतो. तर या ठिकाणी दोन अंकी संख्यांचं वाचन आपल्याला या टप्प्यामध्ये विचारलेलं आहे. त्यासाठी इथं मी दोन अंकी संख्यांचं वाचन लेखनासाठी पाटी तयार केलेली आहे. तर तुम्हाला इथं दिसत आहे, इथं दशक आणि एकक आहे आणि इथं संख्या आपल्याला खालीवर अशा सरकवता येतात. तर पहा, मी एखादी संख्या इथं खालीवर करेन आणि विद्यार्थ्यांना ही संख्या वाचनासाठी सांगेन. तर आता मी शिवमला विचारत आहे, या ठिकाणी तुला किती दशक दिसत आहेत?
सहा, पाच,
सहा. एकक किती आहेत? हा, मग सहा दशक पाच एकक म्हणजे कोणती संख्या झाली?
पासष्ट,
पासष्ट, बरोबर. तर विद्यार्थी अशा पद्धतीने या संख्या, आदल्यामधल्या संख्या वाचनासाठी आपण ही पाटी वापरू शकतो. तर आपण पुढं इथं मानवीला विचारूया. मानवी, या ठिकाणी मी पाटीतील अंक पुढे मागे केलेले आहेत. किती दशक आणि किती एकक आणि संख्या सांगायची आहे.
सात दशक आणि आठ एकक.
संख्या कोणती झाली?
अठ्ठ्याहत्तर.
ओके. तर पहा, आता आपण श्रावणीला विचारूयात. श्रावणी, या ठिकाणी किती दशक, किती एकक आणि संख्या सांगायची?
चार दशक नऊ एकक एकोणपन्नास.
ही संख्या झालेली आहे. तर अशा पद्धतीने जेव्हा आपण गटामध्ये हे साहित्य देऊ तेव्हा विद्यार्थी आनंदाने या साहित्याचा लाभ घेतील आणि आपल्या मित्राला जो अध्ययन स्तरमध्ये मागे राहिलेला आहे त्या मित्राला ही संख्या आदल्यामधल्या संख्या वाचनासाठी मदत करतील. हा आहे मनकवडा खेळ. म्हणजेच विद्यार्थ्यांच्या मनात एखादं अक्षर, एखादी संख्या जर धरली असेल तर आपण त्याला ती संख्या ओळखू शकतो, असा हा खेळ आहे. तर हा खेळ कसा खेळायचा प्रत्यक्ष आपण विद्यार्थ्यांकडून आपण खेळून घेऊया. चला तर मग आपण खेळ पाहूयात. निपुण भारत अभियान अंतर्गत कृती कार्यक्रममध्ये एक ते शंभर संख्या विद्यार्थ्यांना ओळखता आल्या पाहिजेत, क्रमाने म्हणता आल्या पाहिजेत आणि अदल्यामधल्या संख्या विद्यार्थ्यांनी सांगितल्या पाहिजेत. यावर आधारित हा मनोरंजक खेळ आहे. त्याच पद्धतीने भाषा विषयाचा अक्षर ओळख स्तरासाठी सुद्धा हा खेळ आहे. जर सेमीचे विद्यार्थी असतील तर वन टू हंड्रेड पर्यंत संख्या ओळखण्यासाठीचा हा खेळ आहे आणि तो मात्र इयत्ता सातवी मूलद्रव्याच्या संज्ञा ओळखण्यासाठी तयार केलेला हा खेळ आहे. संकल्पना अतिशय सुंदर आहे. विद्यार्थ्यांनी आनंददायी पद्धतीने खेळातून त्या संख्या कशा ओळखता आल्या पाहिजेत यावर आधारित खेळ आहे. हा खेळ विद्यार्थी गटामध्ये खेळू शकतात, मित्रासोबत खेळू शकतात, त्यामुळे सहजपणे हे साहित्य विद्यार्थ्यांना हाताळता येतं. प्रत्यक्ष आपण खेळ कसा आहे ते पाहूयात. तर पहा, या ठिकाणी श्रावणी आहे. श्रावणीला मी कार्ड क्रमांक एक दाखवत आहे. श्रावणी, कार्ड क्रमांक एक मधील एखादी संख्या तुला मनात धरायची आहे. धरली का?
पडली.
श्रावणीनं एक संख्या मनात धरलेली आहे, पण मला तिनं सांगितलेली नाही की कोणती संख्या धरलेली आहे, पण मी ती ओळखून दाखवणार आहे. श्रावणी, तू जी मनात धरलेली संख्या आहे ती या कार्डमध्ये आहे का?
हो आहे.
श्रावणीने मनात धरलेली संख्या कार्ड क्रमांक दोन मध्ये आहे. श्रावणी, तू मनात धरलेली संख्या या कार्डमध्ये आहे का?
हो आहे.
ओके. तू मनात धरलेली संख्या या कार्डमध्ये आहे का?
हो.
तर पहा, प्रत्येक कार्डवरती संख्या पाहत असताना विद्यार्थ्यांची निरीक्षण शक्तीचा विकास होतो आणि आपण मनात धरलेली संख्या आहे का नाही हे विद्यार्थी एवढ्या संख्येतून ठरवू शकतात.
नाही.
नाही तर श्रावणीने मनात धरलेली संख्या या कार्डमध्ये नाही. आता श्रावणी, तू मनात धरलेली संख्या यात आहे का?
नाही.
नाही. तर श्रावणीने मनात धरलेली संख्या कार्ड क्रमांक सहा मध्ये नाही. आता श्रावणीने कोणती मनात धरलेली संख्या आहे ते आपण कॅमेराच्या समोर पाहणार आहोत.
तुम्हालाही दिसली असेल. तर श्रावणीने मनात धरलेली संख्या कोणती होती?
पंधरा.
पंधरा. तर बरोबर आहे श्रावणी?
हो.
तर अशा पद्धतीने आपण हा खेळ घेऊ शकतो आणि विद्यार्थ्यांना एक ते शंभर संख्या हसत खेळत आदल्यामधल्या ओळखण्यासाठी, त्या दृढीकरणासाठी हा मनकवळा खेळ, मनातला अंक ओळखणारा, मनातले अक्षर ओळखणारा हा खेळ तुम्ही विद्यार्थ्यांच्या पिअर लर्निंगमध्ये किंवा गट अध्ययनामध्ये तुम्ही देऊ शकता. आता आपण पाहणार आहोत वजाबाकी या क्रियेवर आधारित उदाहरणं. तर पहा, या ठिकाणी दोन साहित्य आहेत वजाबाकीसाठी. त्यातलं पहिलं साहित्य आपण पाहूया, वजाबाकी करा. या ठिकाणी पहा, इथं बटरफ्लाईज म्हणजेच फुलपाखरू दिलेली आहेत आणि इथं संख्या लिहिण्यासाठी चौकटी दिलेली आहेत. तर तुम्हाला विद्यार्थ्यांना काय करायचं आहे, आता मी इथं फक्त उदाहरणादाखल पाच बटरफ्लाय दिलेले आहे, पण या ठिकाणी जर तुम्ही छोट्या छोट्या मण्या जर ओवलात तर भरपूर मण्या त्या धाग्यामध्ये ओवल्या जातील आणि तुम्हाला जास्तीत जास्त मोठ्या संख्येची वजाबाकी करायला उपयोगी ठरेल. आता इथं पहा, बटरफ्लाय आहेत, आपण मोजूया एक, दोन, हे तीन, चार आणि पाच. विद्यार्थ्यांना हे बटरफ्लाय मोजायला लावायचे आहेत. एकूण आहेत बटरफ्लाय म्हणजेच फुलपाखरू आहेत पाच, म्हणून तुम्हाला इथं संख्या लिहायची आहे पाच. ओके, आता या पाचमधून विद्यार्थ्यांना मी दोन फुलपाखरू कमी करायला सांगते, तेव्हा याला या दोऱ्यातून खाली ढकलायचं आहे. तर पहा, एक बटरफ्लाय म्हणजेच फुलपाखरू कमी झालेला आहे, दुसरा पण आपल्याला खाली ढकलायचा आहे, दुसराही खाली गेलेला आहे. मग आता विद्यार्थ्यांना विचारायचं की पाचमधून दोन फुलपाखरू आपण कमी केले, कमी केले म्हणून इथं दोन लिहूया. आता किती राहिले तर विद्यार्थी हे मोजतील एक, दोन, तीन. तर विद्यार्थ्यांना खालच्या बाजूला उरलेले फुलपाखरू लिहायला सांगायचे, तीन फुलपाखरू राहिलेले आहेत. ओके, तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना हातामध्ये हे खेळण्यासाठी अतिशय सोपं आहे. फक्त इथं फुलपाखराच्या ऐवजी छोट्या छोट्या मण्या ओवा, जेणेकरून त्या मण्या या खालच्या कपामध्ये सहजपणे ढकलता येतील. ओके, तर आता पुढील साहित्य आपण पाहूया. वजाबाकीवर आधारितच हे साहित्य आहे, वजाबाकी करा. इथं हाताची बोटं दिलेली आहेत, आपण विद्यार्थ्यांना हाताच्या बोटाच्या साहाय्याने सुद्धा वजाबाकी करायला शिकवायची आहे. तर आपल्या दोन हातांची पाच आणि पाच दहा बोटं दिलेली आहेत, म्हणजे दहापर्यंतची वजाबाकी आपण इथं विद्यार्थ्यांना शिकू शकतो. आता मुलांना मी सांगितलं की इथं आपण आधी संख्या घेऊया, हे बोट मागून फोल्ड करायचं. आता विद्यार्थ्यांना सांगायचं किती बोटे आहेत, तर विद्यार्थी मोजतील एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. तर नऊमधून तुम्हाला पाच वजा करायचे आहेत, तर इथं नऊ लिहा आणि वजा किती करायचे आहेत पाच. वजा म्हणजेच कमी करायचं. तर मुलांना सांगायचं की या नऊ बोटातून पाच बोटे आपल्याला कमी करायचे आहेत, म्हणून आपण ते फोल्ड करूयात.
तर पहा, पाच बोटे मागच्या बाजूने एक, दोन, तीन, चार, मागील बाजूस आपल्याला फोल्ड करायचं आहे आणि हे आहे पाच. ओके, पाच बोटे आपण फोल्ड केलेली आहेत. आता विद्यार्थ्यांना विचारायचं की किती बोटे उरलेली आहेत. विद्यार्थी सांगतील एक, दोन, तीन, चार. चार बोटे राहिलेली आहेत. मग विद्यार्थी या ठिकाणी उरलेली चार बोटे, चार हा अंक लिहितील. अशा पद्धतीने खेळण्यासाठी आपण जर हे साहित्य दिलं तर विद्यार्थी हसत खेळत वजाबाकी करतील.
संख्यांचे वाचन करण्यासाठीचा उपक्रम आपण घेत आहोत. तर याच्यामध्ये एक ते नऊ पर्यंतच्या अंकांचं आपल्याला ज्ञान असणं गरजेचं आहे. सर्वप्रथम सगळ्यांनी मला एक ते नऊ अंक तुमच्या हातामध्ये जे संख्या आहे, संख्या कार्ड आहे, त्याचं वाचन करून दाखवायचं आहे. हा गायत्री,
चार, सहा, सात, आठ, एक, तीन, नऊ, आठ, दोन, पाच.
Very good. आता आपल्याला दशक आणि एकक या पद्धतीनं आपल्याला काय करायचंय, संख्येचं वाचन करायचंय. तुम्हाला मी सांगितलेलं आहे, एक दशक म्हणजे किती रे? दोन दशक, तीन दशक, चार दशक, पाच दशक, सहा दशक, सात दशक, आठ दशक, नऊ दशक आणि दहा दशक. Very good. आता दशक आणि एककच्या घरातल्या संख्येची किंमत तीच राहते, हे तुम्हाला मी सांगितलेलं याच्या आधी. आता आपल्याला काय करायचंय, खेळातून या संख्या आपल्याला आणखीन जास्त लक्षात कशा ठेवता येतील ते पाहायचं आहे. ठीक आहे, मी आता दोघांना बोलवते तुमच्यापैकी, त्यांनी इथं समोर यायचं आहे. आसिया इकडे ये, आरव इकडे ये. आता बघा, आपल्याकडे दोन घरं आहेत, एक आहे दशकाचं घर आणि एक आहे एककाचं घर, बरोबर. आता तुम्हाला हे सांगता आलं की एक दशक म्हणजे दहा, दोन दशक म्हणजे वीस, बरोबर. ह्या किमती आहेत, हे आपल्याला आधी झालेलं आहे. मग आता दशकच्या घरामध्ये कोण उभा आहे रे? आसिया. दिसतेय का सर्वांना? आसियाच्या हातामध्ये एक संख्या कार्ड आहे, ते कोणतं आहे रे? मग दोन दशकच्या घरात आहे, म्हणून दोन दशक किती होणार? किती होणार? मोठ्याने सांगा. बरोबर. आता या ठिकाणी आरवच्या हातामध्ये एक अंक आहे, कोणता अंक आहे रे? मग तो कोणत्या घरात उभा आहे? मग सात एकक किती होतं?
सातच. Very good. आता हे दोन्ही अंक आपण असे जवळ आणूया बरं का. आता या दोन्ही अंकाचं एकत्र वाचन आपल्याला शिकायचंय. बघा, दोन दशक म्हणजे किती होतात आणि सात एकक म्हणजे सातच, बरोबर. मग आता दोन दशक वीस, वीसच्या पुढे आपल्याला सगळ्यांना हाताची सात बोटं काढता येतात. काढा बघू, सात बोटं काढले का? वीसच्या पुढे सात बोटं मोजा. वीसच्या पुढे सात बोटं, एक वीस,
बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस.
सत्तावीस. कोणता अंक तयार झाला? मग आता आपल्याला आपल्याकडे पूर्वी आहे, पूर्वी उभी राहा. आता पूर्वीने ह्याचं चुकीचं वाचन केलं बघा आत्ताच. ती काय म्हटली याला? बहात्तर. हा, मग हे बहात्तर केव्हा होतं ते पण आपण तिचं स्पष्ट करूया, तिला क्लिअर करूया. बघा आता घरं बदलली, घरं बदलली दिसतंय. घरं बदलल्यानंतर ना दशकाच्या घरात कोण गेलं रे? दशकाच्या घरात कोण आहे? आरव. आरवच्या हातात संख्या कार्ड किती आहे? कोणतं संख्या कार्ड आहे? आणि आसियाकडे दोन. आता बघा, सात दशकची किंमत किती होते? किती होते? आणि दोन एककची किंमत दोनच. कोण किती होते? दोनच होते. मग आता सात दशक म्हणजे सत्तर. सत्तरच्या पुढे किती बोटं मोजावी लागतील रे? किती? मग सत्तर नंतर काय येतं? एकाहत्तर, बहात्तर, बरोबर. मग आता कोणता अंक तयार झाला? पूर्वी झालं, लक्षात आलं? कोणता अंक तयार झाला? मगाशीचा कोणता होता? सत्तावीस. Very good.
याच पद्धतीने आपल्या शाळेमध्ये भाषा पेटी आहे, गणित पेटी आहे, जादुई पिटारा आहे, अध्ययन समृद्धी साहित्याची पेटी आहे. या पेट्यांमध्ये भरपूर असं साहित्य आहे की ज्याचा वापर करून आपण अध्ययन स्तरसाठी अतिशय सुंदर पद्धतीने गटागटामध्ये हे कार्य देऊ शकतो. त्यातलं काही साहित्य जे आता आपल्याला निपुण भारत अंतर्गत कृती कार्यक्रम चालू आहे, त्यामध्ये ज्या अपेक्षित क्षमता त्यांनी ठरवलेल्या आहेत त्या अपेक्षित क्षमतांसाठी सरावात्मक काही साहित्य मी या ठिकाणी दाखवत आहे. तर पहा, या ठिकाणी त्याच पेटीमध्ये शब्दकोड्या आहेत. यामध्ये विद्यार्थ्यांना वाद्यांची नावं शोधून लिहायची आहेत, त्यानंतर वारांची नावं शोधून लिहिता येतील, त्यानंतर फुलांची नावं, वाहनांची नावं असे कार्ड आपण गटामध्ये देऊ शकतो आणि विद्यार्थ्यांकडून ते शब्द आपण त्यांना लिहिण्यास, शोधण्यास लावू शकतो. त्याच पद्धतीने या ठिकाणी असे सुद्धा कार्ड आहेत की विद्यार्थी या कार्डचा वापर करून भरपूर शब्द तयार करतील, जेणेकरून त्यांचा शब्द वाचनाचा आणि लेखनाचा सराव होईल.
त्याच पद्धतीने अशा पद्धतीने चित्र कार्ड आहे आणि चित्राच्या जागी योग्य शब्द विद्यार्थ्यांना लिहायचा आहे. तर पहा, इथं माझी आई चिमणीला दाणे टाकते. चित्राच्या ऐवजी शब्द वापरून विद्यार्थी अशा पद्धतीने छोटी छोटी वाक्य स्वतः लिहितील, जेणेकरून त्यांचा सराव होईल. अशी भरपूर अशी कार्ड्स आपल्या पेटीमध्ये उपलब्ध आहेत. याचा उपयोग करून आपण जर अध्ययन स्तरानुसार गट केले आणि त्या गटानुसार हे जर साहित्य वाटलं तर विद्यार्थी आनंदाने त्याचा उपभोग घेतील, फायदा करून घेतील. त्याच पद्धतीने वाक्यवाचनसाठी सुद्धा अशा पट्ट्या आहेत. गटामध्ये जर आपण असे पूर्ण ह्या पट्ट्या दिल्या तर विद्यार्थी एक एक करून ते वाक्य विद्यार्थ्यांना लिहायला सांगायचं, चित्राच्या ऐवजी शब्द लिहायला सांगायचं. मग विद्यार्थी वाक्य लिहिल, ते कबूतर आहे, हे मांजर आहे, अशा पद्धतीचे वाक्य विद्यार्थी लिहितील. असं भरपूर साहित्य आहे. काही नमुने फक्त मी या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहे. त्याच पद्धतीने हे साहित्य आहे, याचा उपयोग करून तुम्ही फरशीवर जरी एखाद्या खडूने चौकं टाकली आणि तिथं मोजून ठेवायचं, विद्यार्थ्यांना मोज आणि संख्या लिही, अशा पद्धतीचा खेळ सुद्धा तुम्ही गटामध्ये विद्यार्थ्यांना घेऊ शकता. त्याच पद्धतीने अशा पद्धतीचे संख्या आणि अक्षरपट्ट्या आहेत. तर विद्यार्थ्यांकडून तुम्हाला असे संख्या कार्ड आणि त्यांच्या संख्यानामांच्या पट्ट्या जर विद्यार्थ्यांना दिल्या आणि ती अक्षर संख्या आणि त्यांच्या संख्यानामाची जोडी लाव म्हटलं तर विद्यार्थी लावतील. या ठिकाणी स्वराली आहे, तर स्वरालीला मी सांगेन की काही जोड्या तिनं लावून दाखवाव्यात. आता ही संख्या कोणती आहे स्वराली?
चाळीस.
घे हातात. आता याचं संख्यानाम तुला जोडी लावून दाखवायचंय. तर या ठिकाणी विद्यार्थी अशा पद्धतीने संख्यानामांच्या जोड्या लावतील. आता ही ऐश्वर्या आहे. दुसरी संख्या घे,
एकतीस.
एकतीस, त्याचं संख्यानाम कुठं आहे? तर अशा पद्धतीने विद्यार्थी संख्या कार्ड आणि त्यांची संख्यानामे अशा जोड्या लावण्याचा खेळ घेतील. अशा पद्धतीने आपण भाषा गणित पेटीचा वापर करू शकतो. भरपूर असं साहित्य आहे, त्याचा सुयोग्य जर गटामध्ये तुम्ही वापर केलात तर विद्यार्थी सहजपणे ते अपेक्षित अध्ययनाचा जो स्तर आहे ते गाठू शकतील. नमस्कार. निपुण भारत अंतर्गत कृती कार्यक्रम पाच मार्च ते तीस जून पर्यंत आपला सुरू झालेला आहे. त्या अंतर्गत सुद्धा आपल्याला लवकरात लवकर विद्यार्थ्यांना अपेक्षित अध्ययन संपादन पातळी गाठण्यासाठी गटागटामध्ये आपण अभ्यास देऊ शकतो. त्यासाठी गटाच्या अभ्यासासाठी असे मी काही झेरॉक्स आणलेले आहेत. तर या ठिकाणी बघा, प्रवीण स्तरसाठी अध्ययन निष्पत्तीवर आधारित ही प्रश्नपेढी आहे. तरी माझ्याकडे चौथीचा वर्ग आहे. चौथीच्या वर्गासाठी जे विद्यार्थी अपेक्षित अध्ययन क्षमताची जी पातळी आहे, स्तर आहे, तो गाठलेला आहे, तर त्यांना एक्स्ट्रा अभ्यास देण्यासाठी ही प्रश्नपेढी आहे, जेणेकरून त्यांना आपण गुंतवून ठेवू शकतो. त्यानंतर आहे प्रगत स्तर, त्यांना इथं पूरक वाचनचा हा संच आहे. हा संच आहे आपल्या एस सी आर टीच्या मा या वेबसाईटवर हा संच आहे. इथं वेगवेगळे परिच्छेद आणि त्या परिच्छेदावर आधारित प्रश्न उत्तरे आहेत, जेणेकरून समजपूर्वक वाचन किंवा उतारा वाचन याच्या सरावासाठी त्या गटातल्या विद्यार्थ्यांना मी हे साहित्य देऊ शकते. त्यानंतर आहे प्रगतशील संच. यामध्ये अक्षर ओळखपासून ते विविध वाक्यापर्यंत, परिच्छेद वाचनापर्यंतचे वेगवेगळे असे संच, शब्दांचा संच, वाक्यांचा संच, परिच्छेदेचा संच यामध्ये आहे, जेणेकरून गटामध्ये जर आपण हे झेरॉक्स दिलं तर विद्यार्थी या च्या साहाय्याने गटामध्ये अभ्यास करू शकतील. आणि तुम्हाला माहीत असेल, विद्यार्थी जास्तीत जास्त विद्यार्थी हे शाब्दिक उदाहरणामध्ये आपले मागं राहिलेले आहेत. त्यांच्या सरावासाठी म्हणून मी काय केलेलं आहे की या ठिकाणी शाब्दिक उदाहरणांचा संच मी स्वतः तयार केलेला आहे. जवळपास इथं पाचशे शाब्दिक उदाहरणं चा संच मी या ठिकाणी केलेला आहे बेरीज आणि वजाबाकीवर आधारित. पहिल्यांदा मी कमी पातळीची म्हणजे एक अंकी बेरीज घेत, एक अंकी वजाबाकी असं करत करत ही शाब्दिक उदाहरणांची जी काठिण्य पातळी आहे ती मी वाढवत गेलेली आहे. तर असा जर संच तुम्ही तयार केलात आणि गटामध्ये द्यायला लागलात तर विद्यार्थ्यांना शाब्दिक उदाहरणे सोडवण्याचा सराव भरपूर होईल आणि विद्यार्थी आपले गणितामध्ये सुद्धा शेवटच्या टप्प्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. हा संच आणखीनही आपल्याला पुढे पुढे संख्यांची काठिण्य पातळी वाढवत वाढवता येणार आहे. तर अशा पद्धतीने आपण या कृती कार्यक्रमांतर्गत लवकरात लवकर आपला शंभर टक्के वर्ग आपण अध्ययन स्तरापर्यंत पोहोचवण्यासाठी हे साहित्य आपण वापरू शकतो.
किचकट, किमया, किनारा, किरण, किसान, किराणा, किसन, किमान. इमारत, इलाज, इनाम, इराक.
तर अशा पद्धतीने आज आपण प्रथम भाषा मराठी वाचन लेखन व गणित संख्याज्ञान संख्यावरील क्रिया यावर आधारित शैक्षणिक साहित्य आज आपण पाहिलेलं आहे. या साहित्याविषयी काही तुमच्या मनात प्रश्न असतील तर जरूर विचारा. Thank you.